मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी, मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी, अर्पिता माझ्यासाठी गाते सारखीच गाणी, अर्पिता माझ्यासाठी गाते सारखीच गाणी, म्हणून म्हणतो मी माझ्या अर्पिताला ही आहे माझ्या दिलाची राणी, ही आहे माझ्या दिलाची राणी.
हम्म. बर. हा. हा. बर. बर, पवनच्या पप्पा, मी पण घेऊ का छान छान?
बर मन बर. हं.
बरं आहे का?
हं.
लाल लाल साडीला काठ आहे सोनेरी.
वा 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 वा.
लाल लाल साडीवर काठ आहे सोनेरी.
वा.
त्याच्यावर नक्षी आहे घाणेरी.
हा.
त्याच्यावर नक्षी आहे घाणेरी. पवनच्या पप्पाने त्याच्यासाठी आणली मला लाल लाल चुनरी.
वा वा, क्या बात आहे अर्पिता ताई, एक नंबर बघ. कसं वाटलं मग?
लय भारी वाटलं.
असं म्हणते का अर्पिता?
हम्म. तर तुम्हाला कसं वाटलं कसं नाही ते कमेंट मध्ये नक्की सांगा.
हा, तर मित्रांनो बघा, उखाणा घेतला होता आम्ही, कसा वाटला कसा नाही कमेंट मध्ये नक्की कळवा आम्हाला.
हा, आणि आमच्या मनाचा होता.
हा, आमच्या मनाचा होता,
कुणाचं? हा, आम्ही तसले उचला उचलीच काय करत नको ना.
ते आमच्या डोक्यातच नसते तसलं काय.